KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
मुरूम शहरात बैलपोळा सण उत्साहात साजरा. बैलजोडीचे डीजे लावून वाजत गाजत मिरवणूक. मुरूम तारीख 22. श्रावण महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणाबरोबरच दर्श अमावस्याला संपूर्ण महाराष्ट्रात पोळा सण साजरा केला जातो. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. बैलांना शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधले जाते. दिनांक 22 वार शुक्रवार रोजी शहरातील विविध भागातील शेतकरी बांधवांनी बैलपोळा सणानिमित्त बैलांना आंघोळ घालून माटाटी, साध्या सिंगल गोंड्याचे माटाटी, गळ्यातील रेडीमेड कंडे, तयार केलेले मोरक्या, कासरे, लोकरी कमरी कंडे, वेसणी, शिंगोटे, घागरमळ्या, रेशीम सूत, सुती सूत, झूल, बाशिंग, पितळी साखळी, घंट्या, बुरकड्यासह रंगरंगोटीने बैलांना सजवण्यात आले होते. प्रारंभी बैलांचे पूजन करून त्यांना पुरणपोळ्याचा नैवेद्य देऊन शेतकरी बांधव आपल्या नातेवाईक व मित्र परिवाराला भोजनासाठी आमंत्रित केले जाते. संध्याकाळी विविध भागातील शेतकरी आपल्या बैलांना वाजवत गाजवत छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा बसवेश्वर चौक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, अशोक चौक, टिळक चौक, किसान चौक, सुभाष चौक, गांधी चौक मार्गे मिरवणूक काढून हनुमान चौकातील हनुमान मंदिर येथे श्री हनुमानास प्रदक्षिणा घातली जाते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली भारतीय परंपरा आजही जिवंत ठेवण्याचे कार्य शेतकरी बांधवाकडून केले जाते. यावर्षी डीजे लावून बैलजोड्यांचा थाटात मिरवणूक काढण्यात आला होता. मुरूम शहरातील किसान चौक, संभाजीनगर, नेहरू नगर, महादेवनगर, यशवंतनगर भागातील शेतकरी मोठ्या उत्साहाने बैलपोळा सण साजरा करतात.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.